नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर परवा दिवशी मी जो व्हिडिओ अपलोड केला होता फ्रीज ऑर्गनाईज करण्या करण्यासाठी जे मी बॉक्स मागवले होते त्याचा, तर बऱ्याच जणांनी कॉमेंट केलं होतं की ताई लिंक द्या, लिंक द्या, पण शॉर्ट्सला लिंक ओपन होत नाही, त्याच्यामुळं देऊन काही फायदा नाही आहे. आणि इन्स्टाला तर नुसत्या link please, link please, price please अशाच कमेंट आहेत. म्हणून म्हटलं चला याच्यावरती एक मोठा व्हिडिओ बनवूया. मग मी ज्या ज्या गोष्टी मीशोवरून घेतलेल्या आहेत त्या त्या तो तो मी शॉर्ट व्हिडिओ एकत्र करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला जी लिंक पाहिजे असेल तर ती डिस्क्रिप्शन मी टामध्ये मी टाकलेली आहे, तिथून तुम्ही ते ऑर्डर करू शकता. कुठलाही कोलॅबरेशन वगैरे नाही आहे, मी हे मी स्वतः पैसे देऊन खरेदी केलेलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला काहीही हवं असेल याच्यापैकी तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. बऱ्याच वेळेला फ्रीज ऑर्गनाईज करण्यासाठी हे प्लास्टिकचे बॉक्सेस मी बघितले होते, पण ते घेऊ की नको असा मला विचार पडायचा, कसे निघतील कसे नाही असं वाटायचं. मग माझ्या एका इंस्टाग्रामवरच्या मैत्रिणीनं हे बॉक्सेस घेतले, तेव्हा मला सम तेव्हा मी तिला विचारलं की कसे आहेत वगैरे, काय क्वालिटी कशी आहे आणि पैसे वेस्ट जाणार नाहीत ना. तर म्हटली नाही, छान आहे. मग तिनं मला लिंक दिली आणि मी हे ऑर्डर केले आणि बघू शकता मस्त चार पाच दिवसाच्या आतमध्येच डिलिव्हरी झाली, म्हणजे बॉक्स घरी आले हो. तर हे सहा बॉक्सेस आहेत, दोनशे त्र्याण्णव रुपये किंमत आहे त्याची. आणि भाजीला पाणी वगैरे सुटल्यानंतर ते पाणी लागून भाजी खराब होऊ नये यासाठी ते खाली एक जाळी दिलेली आहे तिथं. आणि अशा प्रकारे आता पिशव्यांना आराम मिळणार आहे आणि फ्रीजला बरं वाटणार आहे. कुठेतरी आपण फ्रीज असल्याचं सार्थक झालं असं त्याला वाटणार आहे. बघू शकता असे कंटेनर छान मिळालेले आहे. तुम्हाला पाहिजे असतील तर मागवू शकता. मीशोवरून जेव्हा हे पार्सल आलं होतं तेव्हा आम्ही घरी नव्हतो, तर मी बाजूवाल्यांच्याकडे द्यायला सांगितलं. तर ते पार्सल घ्यायला गेल्यानंतर त्या म्हटल्या की आता इथंच उघड म्हणून, तर आम्ही त्यांच्याच घरी हे पार्सल ओपन करत होतो. ही त्यांची पोरगी नुसती आगाव, मीच उघडणार मीच उघडणार लावलेला. आमच्या देवांशला तर त्याला हातसुद्धा लावू दिला नाही तिनं. तर बघू शकता हे सुद्धा एक ऑर्गनायझरच आहे, बाथरूमसाठी मी घेतलेला आहे. साबण, ब्रश, कपड्याचा साबण, शॅम्पू, हँडवॉश, नंतर लिक्विड फरशी पुसायचं किंवा हार्पिक बिर्पिक काय काय नाही असेल नसेल ते आपलं ठेवण्यासाठी हे मी घेतलेलं आहे. तर नंतर माझ्या लक्षात आलं की हे आपण कपाटामध्ये सुद्धा लावू शकतो, सॉक्स किंवा रुमाल वगैरे ठेवण्यासाठी असं. ह्याला हे चिटकवण्यासाठी सुद्धा हे दिलेलं आहे, बघू शकता. किंवा टॉवेल वगैरे अडकवण्यासाठी ह्या दोन ऑर्गनायझरला खाली दांड्यासुद्धा आहेत. तर हे चिटकवण्यासाठी आहे भिंतीवरती, फरशीवरतीच फरक फक्त हे चिकटतं, भिंतीवर नाही चिटकत. एकशे ब्याण्णव रुपये, मिशो जिंदाबाद. क्वालिटी बऱ्यापैकी ठीक आहे, एवढी काही चांगली नाही आहे. तुम्हाला घ्यायचं असलं तर घ्या, नसेल तर नका घेऊ. नमस्कार मंडळी, आज संध्याकाळच्या टायमिंगला नाही का सलग तीन पार्सल आले, दोन मिशोचे आणि एक इंडस व्हॅलीचं. मिशोचं एक फ्रीजचा ऑर्गनायझर मागवलेला आणि हे एक ह्या पण एक ऑर्गनायझरच आहे, फक्त ड्रावर टाईप आहे. पिल्लूचे बुक्स वगैरे ठेवायला मी हे मागवलेलं आहे.
इंडस व्हॅलीच्या पार्सलचा सुद्धा अनबॉक्सिंग व्हिडिओ नक्की येईल. तर हे जे ऑर्गनायझर आहे ते मी खास पिल्लूसाठी मागवलेलं आहे आणि तो एवढा एक्सायटेड आहे की काय विचारूच नका, काय करून काय नको त्याला झालेलं. तर मी बऱ्याच जणींचं हे बघितलं होतं, बऱ्याच जणींनी घेतलेले सुद्धा आहे, त्यांचे व्हिडिओसुद्धा बघितले आणि हे जेव्हा मी मिशोवरती बघितलं तेव्हा तिथं रिव्ह्यूसुद्धा बघितले, तर रिव्ह्यू सगळे भारी होते म्हणून मी ऑर्डर केलं. वरती फ्रीजचा आहे, खाली हे ड्रॉवर टाईप ऑर्गनायझर आहे आणि बघू शकता छान असे सगळे क्वालिटी वगैरे चांगली आहे. पाचशे सोळा रुपयेमध्ये काय भेटणार आहे तुम्हाला अजून. तर याच्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी ठेवू शकतो, जसं की मेकअपचं सामान वगैरे नाही का. तर तुम्ही सुद्धा माझ्यासारखा अजून विचार करत असाल की घेऊ की नको, तर पटकन घेऊन टाका. पिल्लू आमचा खुश आहे, त्याच्या स्कूलचं सामान इथं बसणार म्हणून.